हाय, हॅलो, नमस्कार. मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवर. चॅनलचं नाव आहे माधुरीची लाईफ. तर मंडळी, आपल्या चॅनलवर आणखी एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे मी. तर तुम्हाला प्रश्न पडलेलाच असेल, व्हिडिओ कोणता आहे? तर मंडळी, व्हिडिओ आहे ला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. खूप साऱ्या महिलांना या योजनेबद्दल माहिती तर असणारच, पण त्या योजनेमधले नियम, अटी आणि शर्ती ते पण तुम्हाला माहिती आहे काय? तर चला मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न करते. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला जाऊन क्लिक करा आणि स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना मिळणार तीन गॅस सिलेंडर मोफत. पण तुम्हाला हे काम करायचं आहे लवकरात लवकर, नाहीतर तुम्हाला गॅस सिलेंडर मिळणार नाही. मोफत गॅस सिलेंडर मिळण्यासाठी लाडक्या बहिणींना हे काम करणे गरजेचं आहे. जर तुम्ही हे काम नाही केले तर तुम्हाला गॅस सिलेंडर मिळणार नाही. ही योजना तुमच्या हातातून गेलीच म्हणून समजा. हे काम जर तुम्ही केलं नाही तर तुमच्याच हातातून ही योजना निघून जाणार आणि बाकी सर्व महिलांना या योजनेचा फायदा होणार आणि तुम्ही पण हे काम केलं नाही तर तुम्हाला या योजनेचा फायदा होणार नाही. पण तुम्ही जर हे काम लवकरात लवकर केलं तर तुम्हालाही मिळणार तीन गॅस सिलेंडर मोफत. आणि तुम्हाला या योजनेबद्दल काही अडचणी असणार त्या पण आपण या व्हिडिओमध्ये पाहूया आणि या व्हिडिओच्या माध्यमातून दूर करण्याचा प्रयत्न करूया. तर चला तर बघूया अन्नपूर्णा मुख्यमंत्री योजनेचा सर्व अटी आणि नियम. त्याचबरोबर ही पण गोष्ट तुम्हाला काय करायची आहे, कोणती गोष्ट आहे जी तुम्ही केली नाही तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही, ती पण या तारखेच्या अगोदरच करायचं आहे. नाहीतर केली तर बाकीच्या महिलांना योजनेचा लाभ मिळणार आणि तुम्हाला मिळणार नाही. चला तर बघूया लाभार्थ्याची पात्रता. तर पहिली पात्रता, सदर योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावानं असणे आवश्यकता आहे. जर तुमच्याकडे गॅस सिलेंडर असेल तर तो गॅस सिलेंडर आपल्याला महिलेच्याच नावानं पाहिजे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. दुसरी पात्रता, सध्याच्या स्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेल्या सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील. तर उज्ज्वला योजनेतील जेवढ्या काही महिला असणार त्या पण या योजनेसाठी पात्र ठरणार आहे. तिसरी पात्रता आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यां त्यांचे कुटुंब सदर योजनेसाठी पात्र असेल. जेवढ्या काही महिला आहेत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यामध्ये बसलेल्या त्यांना पण या योजनेचा लाभ मिळणार आहे. एका कुटुंबात राशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असेल. जर तुमचं कुटुंब मोठं असेल आणि तुमच्याकडे एकच राशन कार्ड असेल त्यापैकी फक्त आणि फक्त एकच व्यक्ती त्या योजनेसाठी पात्र ठरेल.
शासनाच्या निर्णयानुसार केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थ्यांनी तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक तीन गॅस सिलेंडर पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. सदर योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबविण्यात आली आहे. तर मंडळी, ज्या काही महिला उज्ज्वला योजनेसाठी पात्र असेल, लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असेल तर त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. एका कुटुंबात एकाच लाभार्थ्याला या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे प्रत्येक घरातनी एक राशन कार्ड असेल तर एकच हे मिळणार आहे आणि ते पण एक जुलैच्या अगोदरच म्हणजेच त्या स्त्रीच्या नावावर झालं पाहिजे. नाहीतर त्या महिलेच्या नावावर एक जुलैनंतर जर राशन कार्ड झालेलं असेल तर त्या कुटुंबाला या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. तर तुम्हाला प्रश्न पडलेला असेल, आपल्याला गॅस सिलेंडर भरून मिळेल, तर असं काहीच नाही आहे मंडळी. तुम्हाला त्या गॅसवर सबसिडी मिळणार आणि त्या गॅसचे पैसे तुमच्या खात्यातनी येऊन जाणार. सध्याच्या स्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावी संपूर्ण रक्कम सरासरी आठशे तीस रुपये ग्राहकाकडून घेतली जाते. त्यानंतर केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारी तीनशे रुपये सबसिडी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात येते. तर तर या योजनेतनी तुम्हाला सबसिडी वगैरे मिळणार नाही आहे. ज्या रक्कममध्ये तुम्ही गॅस सिलेंडर घेणार आहात त्याच गॅस रक्कममध्ये तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये तीन गॅस सिलेंडरचे पैसे येऊन जाणार आहे मंडळी. त्याच धर्तीवर तेल कंपन्यांनी राज्य शासनाकडून घ्यावयाची अंदाजे रुपये पाचशे तीस रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकाच्या बँक खात्यामध्ये जमा करावी. तेल कंपन्यांकडून राज्य शासनाच्या योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थ्यांची यादी कंपन्यांनी त्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी. तसेच लाभार्थ्यांची माहिती दर आठवड्याला शासनाच्या परीने उपलब्ध करून द्यावी. तसेच सदर योजनेचे ग्राहकास एक महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही. चला तर तुम्हाला सांगते या व्हिडिओमधील सर्वात महत्त्वाची माहिती, जशी की राशन कार्डला पण करायची असते आणि गॅसला पण करायची आहे. त्या संदर्भात तुम्हाला ही सर्व माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यानंतर कोणती गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे, जसं तुम्हाला राशन कार्डला ई के वाय सी करणे गरजेचं आहे, तसेच तुम्हाला गॅस सिलेंडरला पण ई के वाय सी करणे गरजेचं आहे. ही सर्वात मोठी माहिती आहे मित्रांनो या व्हिडिओमधली, कारण की ई के वाय सी केल्यानंतरच तुमचं आधार कार्ड अपडेट होणार गॅस सिलेंडरला आणि ई के वाय सी केल्यानंतरच तुमचं आधार कार्ड राशन कार्डला पण अपडेट होणार आहे. त्याचसाठी तुम्हाला ई के वाय सी करणे बंधनकारक केलेले आहे. तर हीच या व्हिडिओमधली सर्वात मोठी गोष्ट आहे. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. भेटते तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत चॅनलसोबत कनेक्ट राहा. धन्यवाद.